औद्योगिक जिल्हा असलेल्या चंद्रपूर येथून राज्याची राजधानी मुंबई आणि सांस्कृतिक राजधानी पुणे या शहरासाठी थेट दैनिक रेल्वे कनेक्टिव्हिटीचा अभाव असल्याचा गंभीर मुद्दा येथील खासदार प्रतिभा धानोरकर यांनी आज लोकसभेत प्रभावीपणे मांडला. त्यांनी रेल्वे मंत्र्यांकडे या समस्येवर तात्काळ तोडगा काढण्याची आग्रही मागणी केली आहे. ब्लॅक गोल्ड सिटी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या चंद्रपूर जिल्ह्याच्या नागरिकांना होत असलेल्या गैरसोयीकडे त्यांनी सभागृहाचे लक्ष वेधले. चंद्रपूर पुणे आणि चंद्रपूर मुंबई या दोन्ही मार्गांवर नवीन दैनंदिन ट्रेन सुरू करण्यात याव्यात, अशी विनंती त्यांनी केली. रेल्वे मंत्रालयाने या जनहिताच्या मागणीची त्वरित दखल घ्यावी आणि तातडीने कार्यवाही करावी, अशी विनंती केली आहे, जेणेकरून लाखो नागरिकांची गैरसोय दूर होईल.
मी आपल्या माध्यमातून, चंद्रपूर जिल्हा हा औद्योगिक जिल्हा म्हणून प्रसिद्ध आहे. चंद्रपूर जिल्हा हा महाराष्ट्रातील ब्लॅक सिटी म्हणून ओळखला जातो. इथं मोठ्या प्रमाणात वीज उत्पादन होते, कोळशाचं उत्पादन होते आणि या ठिकाणी पेपर मिलचे देखील मोठमोठे उद्योग आमच्या चंद्रपूर जिल्ह्यात आहे. पण एवढं सगळं असताना राज्याची राजधानी म्हणून मुंबई आणि सांस्कृतिक राजधानी म्हणून पुण्यासाठी कुठलीही ट्रेन अवेलेबल नाही, ही आमच्यासाठी शोकांतिका आहे. म्हणून माननीय मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की हजारो विद्यार्थी, व्यापारी आणि रुग्ण जे मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी जाणारे आहेत, त्यांच्यासाठी चंद्रपूर ते पुणा आणि चंद्रपूर ते मुंबई अशा दोन ट्रेन त्या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या पाहिजे.
श्री किरण कुमार जी. किरण कुमार जी.